मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आपण जो कुठलेही उपचार, उपासना, आराधना करतो त्याच्या अगोदर बुद्धी प्रामाण्यवादाप्रमाणे विचार करायला हवा आणि नंतरच उपासना आराधना करायला हवी. औषध घेतानासुद्धा आपण विचार करतो आणि विचार करायला हवा. केवळ डॉक्टरांनी दिली म्हणून आपण औषधं घ्यायची नसते. ही औषधी कशावर चालते, काय चालते, कशाला घ्यायची आहे याचा विचार पण पेशंटने करायला हवा. त्याचप्रमाणे उपासना आराधना ही सरसकट कोणी सांगितली आणि आपण केली तसं करू नका. हे माझं सांगण्याचा हेतू या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. व्हिडिओ खूप सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. व्हिडिओ ऐकणाऱ्यांना मला पहिला प्रश्न करायचा आहे की मशानभूमीत तुम्हाला जीवदान मिळेल का? मशानभूमीत तुम्हाला सुख मिळेल का? मशानभूमीत संततीचा विचार कराल का? मशानभूमीत दुःखचं परिहार होईल का? मशानभूमीत सुख शांती मिळेल का? या सर्वांची उत्तरं आपल्याला नकारार्थी मिळतात. असं असताना शिवशंकर दोन भूमिका करतात, एक संसारी महादेव आणि एक मर्तिक महादेव म्हणजे स्मशानभूमीचा महादेव. म्हणून दोन मशानभूमीचे प आपल्याला ह्या ठिकाणी विचार करायचा आहे. तर मर्तिक महादेव आपल्याला मशानभूमीत महादेवाचे ठिकाणं असतात. त्याचप्रमाणे महाकालेश्वर उज्जैनचा हा पण मर्तिक महादेव आहे. त्र्यंबकेश्वरचा पण महादेव हा आपण तिथे कालसर्पशांती, नारायण नागबळी इथे विधी करतो, त्यामुळे त्याच विधिमार्गाचा ते ठिकाण आहे. त्याचप्रमाणे कंडारी भुसावल हा पण महादेव या ठिकाणी आहे, तिथे पण कालसर्पशांती, नारायण नागबळी किंवा विधी किंवा श्राद्धविधी हे केले जातात. जिथे ज्या ठिकाणी महादेव आहेत, ज्या ठिकाणी श्राद्धविधी केले जातात ते सर्व मर्तिक महादेव आहे, संसारी महादेव नाही. संसारी महादेव हे आपल्या गावामध्ये असतात, तिथे हे विधी कदापि होत नाही किंवा हे विधी घरातसुद्धा होत नाही किंवा शुभ ठिकाणी होत नाही. म्हणून तोच अर्थ आपण या ठिकाणी घ्यायला पाहिजे. मग आपण या ठिकाणी जरा विधी करतो आहोत तर हा शुभ विधी आहे का अशुभ विधी आहे हे याचा विचार करून आपण पुढे जर करायला विधी करायला सुरुवात करावी आणि ती विधी करण्यापूर्वी विचार करावा. मुलगा सतत आजारी असतो, मुलास मानसिक पीडा आहे, मुलाच्या अभ्यासात लक्ष लागत नाही, मला मुलीच होतात, मुलगा होत नाही, विवाह होऊन संतती नाही, बरेच दिवस झाले माझा विवाह होत नाही, विवाहाचा घटस्फोट झाला आहे, पुनरपी विवाह कसा होईल? आता हे सर्व जगण्याचे जिवंत माणसाचे प्रश्न आहे.
मुलगा आजारी आहे, त्याचा आजार दूर करायचा आहे आपल्याला. मुलाची मानसिक स्थिती नाही, त्याची पीडा दूर करावायची आहे. मुलीच होता आपल्याला मुलगा हवा आहे. विवाह होत नाही तर मला विवाह करावायचा आहे. आता हे सर्व जीवनाशी निगडीत निगडीत असलेले प्रश्न मशानभूमीत सोडवले जातील का, हा एक पहिला प्रश्न. आणि मशानभूमीत जर तुम्ही पूजाविधी करत असाल तर त्या पूजाविधीमध्ये हे मार्ग सुटतील का? आपण मशानभूमीमध्ये जे क्रियाकर्मांत करतो, अशौच निवारण करतो, मर्तिकाची विधी करतो, ते तिथे करत असते. हे विधी या ठिकाणी होणे शक्य नाही आणि आपण जर ती आशा केली तर आपल्याला ते बुद्धिप्रामाण्यवादाला पटत नाही. मातृपितृ शाप आहे असे आपण म्हणतो, पण आपले आईवडील शाप देणारे आहे का हे आपण क न कळत कळत मान्य करतो. मग आपल्या आईवडिलाला दोष जर तुम्ही दिला तर मग ते आपल्याला पुन्हा मर्तिक असोत का जिवंत असो तर ते आपल्याला आशीर्वाद देण्यास देतील का? ते देतील, परंतु तो मान्य होईल का? आणि आपले आईवडील जिवंत असताना मातृपितृशाप कसे काय लागतील, हा एक प्रश्न. मग वाडवडिलांचे विधी जर आहे तर वाडवडील आजोबा आजी हे तुम्हाला दूषण देतील का? का ते शाप देतील? ते तर आशीर्वाद देऊन गेलेले आहे, इस्टेट संपत्ती तुम्हाला देऊन गेलेलं आहे, तुम्हाला निर्माण करणारे आहे ते, मग ते शाप कसे देतील? आणि मग हे विधी करून जर तुम्ही त्यांना शापास शाप म्हणत असाल, दोषकारक करत असाल तर मग आपल्याला कर्मदोष लागणार नाही का? म्हणून ह्या अशा ठिकाणी आपण विधी करताना विचार करायला पाहिजे. महादेवाच्या परिसरात म्हणजे जे कंडारीचे आहे, त्र्यंबकेश्वरचे आहे, तर ओंकारेश्वरचे आहे, या परिसरात मशानभूमीचे कार्य केले जाते. इथे श्राद्धविधी केले जातात. या ठिकाणी संतती मानसिक पीडाचा लाभ होईल का? हे तर जीवनाची अखेर मरणाची ठिकाणी आहे. मरणाची ठिकाणी ही मृत्यूची ठिकाणी आहे. मग इथे संततीचा प्रश्न सुटेल का? आजारपण दूर होईल का? या ठिकाणी आपण जीवन आयुष्य मागणार आहात का? आपल्या पिढ्या दुःख या ठिकाणी दूर होणार आहे का? मशानभूमीत हे प्रश्न सुटणार आहेत का? मग हे विधी करण्यापूर्वी आपण विचार करायला हवा की ह्या विधी कर करताना आपण काय करतो आहोत हे बघायला हवे. मातृपितृशाप आपलेच आईवडील आपणास श्राप देतील का? आईवडिलांनी तर आपल्याला आशीर्वाद दिला आहे, संपत्ती दिला आहे, वंश दिला आहे, लहानाचे मोठे केले आहे, मग ते शाप देतील का? आणि मग आपणच आपल्या आईवडिलांना दोष द्यावा का? हे कितपत उचित आहे याचे उद्बोध उद्बोधन आपण करायला हवे. असे असताना आईवडिलांना आपण दोष देणे योग्य आहे का? नसतानाचे दोष आईवडिलांना लावले जाणे हे योग्य आहे का? मग आपण याच्याने संकटमुक्त होऊ का संकटग्रस्त होऊ याचा विचार करण्यासारखा आहे. आणि ह्याच व्हिडिओचा विषय तोच मुख्य आहे. मशानभूमीमध्ये मरणाचे, मृत्यूचे कारण असतात. तिथे दुःख पीडा त्रस्त असतात. तिथे सुखाची अपेक्षा, संततीची अपेक्षा, विवाहाची अपेक्षा, पुत्रलाभाची अपेक्षा करणे मूर्खपणाचे ठरते. म्हणून हे विधी करताना आपण विचार करा, एवढाच या व्हिडिओचा हेतू आहे.
या उपर आपल्याला जसे वाटेल, जशी आपली बुद्धी असेल त्याप्रमाणे आपण करण्याला मोकळे आहे. मी माझे उद्बोधन सांगितले, एवढेच मार्त माझे कर्तव्य होते. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो आणि आजच्या व्हिडिओचा कार्यक्रमाचं समापन करतो.